सोलापुरातून होत आहे मानवी रक्ताची तस्करी. पाहुयात या संदर्भातील एक विशेष वृत्तांत.
रक्तदान हे श्रेष्ठ दान अशी प्रेरणादायी म्हण आपण वर्षानुवर्ष ऐकत आलो आहोत. मात्र याच दानातून गोळा झालेल्या रक्ताचा सोलापुरात काळाबाजार होतोय. रक्ताची चक्क तस्करी होत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे तस्करीकरता जास्त रक्त उपलब्ध व्हावं म्हणून रक्तदानाप्रसंगी नियमांना डावलून 60 ml जास्तीचं रक्त काढून दात्याच्या जीवाशी खेळण्याचा धक्कादायक प्रकार सुरू असल्याचं यावेळी निदर्शनास आलं आहे. रक्तदानासंबंधीच्या अटी नियमांना अक्षरशः पायदळी तुडवलं जात आहे. सोलापुरातून देशभर रक्ताची मोठ्या प्रमाणावर तस्करी सुरू आहे. दरम्यान तीन राज्यांच्या सीमेवर असलेलं सोलापूर हे तस्करीकरता सॉफ्ट टार्गेट म्हणून तस्करांनी निवडल्याचंही स्टिंग ऑपरेशनमधून समोर आलं आहे. सोलापुरात अनेक रक्तदान शिबिरं घेण्यात येतात. शहर जिल्ह्यात महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी ही रक्तदानानं साजरी केली जाते. सण, नेत्यांचे वाढदिवस, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनालाही सोलापुरात मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरं भरवली जातात. दरम्यान तस्करांशी निगडीत असलेल्या काही रक्तपेढ्या संकलन वाढवण्याकरता 500 रुपयांपासून 1000 रुपयांपर्यंतचं गिफ्ट देत असल्याचं निदर्शनास आलं आहे. अशा संकलित झालेल्या रक्तांच्या पिशव्यांची तस्करी होत असल्यामुळं रक्तदानाची चळवळ आता बदनाम होऊ लागली आहे. तस्करांकडून मिळालेल्या बेसुमार गिफ्ट आणि रकमेचा बेकायदेशीरपणे वापर केला जात असल्याची गंभीर बाबही समोर आली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सोलापुरात रक्त हे जीव वाचवण्याचं नव्हे तर पैसे कमवण्याचं साधन बनल्याचं सिद्ध झालं आहे. दरम्यान काही रक्तपेढ्यांमधून तस्करीकरता बेकायदेशीरपणे चक्क 410 ml रक्त संकलित केलं जात असल्याचं पिशवीचं स्टिंग ऑपरेशन करताना उघडकीस आलं आहे. हा त्या दात्याच्या जीवाशी खेळ असल्याचं निदर्शनास आलं आहे. दरम्यान रक्तदात्याकडून रक्त घेतल्यानंतर रक्तगट, HIV, HSV, HBsAg, VDRL, MP आदी चाचण्या बंधनकारक केल्या आहेत. परंतु रक्तगट वगळता एकही चाचणी न करता संकलित रक्ताची खुलेआमपणे तस्करी सुरू असल्याचंही स्टिंग ऑपरेशनमधून दिसून आलं आहे. याचबरोबर रक्त जर परराज्यात पाठवायचं असेल तर स्टेट बोर्ड ट्रान्सफ्युजन काउन्सिलची परवानगी घ्यावी लागते. अन्न आणि औषध प्रशासनाची देखील परवानगी आवश्यक असते. मात्र यातील एकाही बाबीची पूर्तता न करता रक्त बेकायदेशीरपणे सोलापुरातून आईस बॉक्समध्ये पॅक करून ट्रॅव्हल्समधून अन्यत्र रवाना केलं जात असल्याचंही या स्टिंग ऑपरेशनमध्ये उघडकीस आलं आहे. रक्त संकलित केल्यानंतर रक्तातून FFP म्हणजे फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा बाहेर काढला जातो आणि हा प्लाझ्मा घेणाऱ्या रक्तपेढ्यांना ॲडव्हान्समध्ये लाखो रुपये देण्यात येतात. प्लाझ्मा मिळवण्याकरता रक्तपेढी आणि गरजवंत यांच्यामध्ये ॲग्रीमेंट करावं लागतं. त्याच वेळेस रक्तपेढी प्लाझ्मा देते. अन्न आणि औषध प्रशासनाची यावेळी परवानगी लागते, परंतु या नियमाचंही पालन केलं जात नसल्याचं स्टिंग ऑपरेशनमध्ये उघडकीस आलं आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर प्रशासनानं याविषयी वस्तुनिष्ठपणे शहरातील रक्तपेढ्यांची तस्करांची चौकशी करणं गरजेचं आहे. रक्त तस्करांसह अशा कृष्णकृत्यात थेट सहभागी असणाऱ्या रक्तपेढ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे.